आपण म्हणतो ना एकादशी दुप्पट खाशी, तर असे अजिबात होणार नाही. सकाळी जर तुम्ही 2 लाडू खाल्ले तर तुम्हाला रात्रीच फराळ करावा लागेल. नमस्कार, ruchira delicious food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण खास आषाढी एकादशीसाठी पौष्टिक असे लाडू तयार करणार आहोत, अर्थात उपवासाचे लाडू आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे 1 वाटी उपवासाची भाजणी. भगर, साबुदाणा व राजगिरा समप्रमाणात घेऊन घरीच तयार केलेली ही भाजणी आहे. चला तर अशा खमंग भाजणीपासून आपण पौष्टिक लाडू तयार करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊ. तूप गरम झालंय, त्यामध्ये ही भाजणी घालू. भाजणी तुपामध्ये खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. भगर, साबुदाणा, राजगिरा भाजूनच भाजणी तयार केलेली आहे. याचे लाडू तयार करायचे, त्यासाठी तुपामध्ये ही भाजणी स्लो फ्लेमवरच सतत हलवत भाजून घ्यायची आहे. किंचित रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. 2 मिनिट झालेले आहेत. भाजणीचा मस्त घमघमाट देखील येत आहे. भाजणी चांगली तुपामध्ये आपली भाजून झाली, काढून घेऊया. एका छोट्या ताटामध्ये भाजणी काढून घेतलेली आहे. लाडूमध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे, त्यासाठी थोडेसे अक्रोड, बदाम, काजू, पिस्ता घेतलेले आहे. हे देखील थोडंसं गरम करून घेऊ. गॅसच्या स्लो फ्लेमवर हे ड्रायफ्रुट्स 2 मिनिटच चांगले गरम करून घ्यायचे. 2 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करून घेऊया. ड्रायफ्रुट्स हे ताटामध्ये काढून थंड करून घेऊ. ड्रायफ्रुट्स थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पूड करून घेऊ. ड्रायफ्रूट असे मिक्सरवर रवाळ करून घेतलेले आहेत, या ताटामध्ये काढून घेऊया. एकदम बारीक न करता अशी रवाळ भरड केल्यानंतर लाडूमध्ये ड्रायफ्रुट्स खायला चांगले लागतात. यामध्ये भाजलेली भाजणी देखील घालून घेऊ. लाडूमध्ये मी गूळ घालणार आहे, त्यासाठी 1 वाटी गूळ पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा वेलची पूड, 1 वाटी भाजणी होती त्यासाठी 1 वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मिक्स केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगले एकजीव करून घ्यायचे. 2 टप्प्यामध्ये मिश्रण एकजीव करून घेऊ. मिक्सरवर परत एकजीव करून घेतलेला आहे. यामध्ये मी 2 चमचा तूप घालून घेत आहे, कारण ह्याचे आपल्याला लाडू तयार करायचे, त्यासाठी 2 चमचा तूप घालून घेऊया. तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रणाचा चांगला मुटका तयार होतो, म्हणजे आपण याचे लाडू तयार करू शकतो. चला लाडू तयार करूया. छोटे किंवा मोठे असे तुम्ही लाडू तयार करू शकता. या मिश्रणाचं थोडं मिश्रण हातामध्ये घ्यायचं. दोन्ही हातामध्ये मिश्रण गोल आकारात प्रेस करून गोल लाडू तयार करायचा. लाडू तयार झाल्यानंतर हातामध्ये असा फिरवून घ्यायचा, त्याला आकार चांगला येतो. एक लाडू तयार झाला. सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊया.
आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. उपवासाच्या भाजणीचे पौष्टिक लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. मी आकाराने छोटे असे लाडू केलेले आहेत. असे 2 लाडू जरी तुम्ही एकादशी दिवशी किंवा कोणताही उपवास असेल त्या दिवशी खाल्ले तर तुमचे पोट भरणार आहे, फराळ करायची गरज पडत नाही. आपण म्हणतो ना एकादशी दुप्पट खाशी, तर असे अजिबात होणार नाही. सकाळी जर तुम्ही 2 लाडू खाल्ले तर तुम्हाला रात्रीच फराळ करावा लागेल. अशा ह्या पौष्टिक लाडूची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर तुम्ही चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया पौष्टिक रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.